हरे कृष्णा. खूप खूप स्वागत तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. जसं की तुम्हाला माहिती आहे की मी इस्कॉनला जॉईन झालेली आहे आणि इस्कॉनला जॉईन झाल्यामुळे माझ्यामध्ये काय बरे वाईट बदल झाले नेमकी ते मी तुम्हाला सांगणार आहे. आणि सर्वात महत्त्वाचं इस्कॉन म्हणजे काय हे अजूनही बरेच हा जो प्रश्न आहे हा बऱ्याच लोकांना पडलेला आहे, माझ्या नातेवाईकांना, आपल्या आजूबाजूच्या लोकांना आणि जे स्वतःला वैष्णव समजून घेतात अशा सर्व वैष्णवांनाही अजूनही इस्कॉन म्हणजे काय ते माहीत नाही. इस्कॉन म्हटलं की त्यांची एकच कन्सेप्ट असते, ती म्हणजे इस्कॉन म्हणजे बाहेरच्या देशातली एक संस्था आणि आपल्या देशातला पैसा हा दुसऱ्या देशात ते घेऊन जातात, ते म्हणजे इस्कॉन. तर आपण आज त्याच्याच संदर्भात आपण आज चर्चा करणार आहोत की नेमकी इस्कॉन म्हणजे काय आणि मी या इस्कॉनला कशी जॉईन झाले आणि का जॉईन झाले. तर चला आपण करूया सुरुवात व्हिडिओला. इस्कॉन म्हणजे काय? तर इस्कॉन म्हणजे ISKCON, म्हणजे आय म्हणजे इंटरनॅशनल, एस म्हणजे Society of Krishna Consciousness, International Society of Krishna Consciousness हा त्याचा इंग्लिशमधनं अर्थ होतो. आणि त्याचा मराठीतून अर्थ होतो की आंतरराष्ट्रीय कृष्णा भावनामृत संघ याला म्हटलं जातं. तर ही काही नवीन संस्था नाही आहे किंवा ही काही आत्ताच आलेली जे संस्था नाही आहे, तर ही एक खूप पुरातन काळापासून चालत आलेली गौडीय परंपरा, ज्याला आपण म्हणतो ब्रह्ममध्य गौडीय परंपरेशी ही जोडलेली आहेत आणि ही कृष्ण भगवानांशी जोडलेली चालत आलेली गौडीय परंपरेचाच हा एक संघ आहे, हा एक त्याच्यातलाच एक पार्ट आहे. तर यालाच आपण म्हटलं जातो इस्कॉन. तर तुम्हाला आता इस्कॉन म्हणजे काय हे क्लिअर झालेले असेल. तर इस्कॉन जे अभयचरणारविंद एस श्री भक्ती वेदांत श्रील प्रभुपाद यांनी ही संस्था 1966मध्ये अमेरिकेमध्ये न्यूयॉर्कमध्ये स्थापन केली. तर अमेरिकेमध्ये कृष्ण भावनामृत होण्यासाठी त्यांनी ही संस्था स्थापन केली. भारतातच नाही तर पूर्ण विश्वामध्ये आपल्याला कृष्ण भक्तीचा प्रचार प्रसार करण्यासाठी एस सी श्री भक्तिवेदांत श्रील प्रभुपाद यांनी या संस्थेची स्थापना केली होती. आणि ती एक परदेशी संस्था नसून ते परदेशात कसे केले याचाही थोडासा इतिहास आहे, तोही आपण जाणून घेऊया. एस सी श्री भक्तिवेदांत श्रील प्रभुपादजी यांना 1922मध्ये त्यांचे गुरु भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर यांच्याकडनं त्यांना दीक्षा मिळाली आणि त्यांनी त्यांना गुरु केल्यानंतर गुरूंनी त्यांना अशी आज्ञा केली की तुम्ही इंग्लिश खूप छान बोलतात, इंग्लिश तुमचं खूप छान आहे, म्हणजे इंग्लिशवर तुमचं प्रभुत्व आहे, कारण ते कोलकात्यामधील असल्यामुळे इंग्लिश त्यांना खूप छान जमायची आणि लहानपणापासूनच त्यांना बाळकडू हे कृष्ण भक्तीचं होतंच. आणि जेव्हा त्यांची पत्रिका बघितली होती त्याच वेळेस त्यांना सांगण्यात आलं होतं की हा मुलगा वयाच्या 70व्या वर्षी खूप मोठा म्हणजे भक्तीचा प्रचार प्रसार करणारा एक साधू होऊ शकतो आणि खूप मंदिरांची स्थापना तो या पूर्ण जगभरात करणार आहे, असं त्यांचं लहानपणीच श्रील प्रभुपादजी यांचं भविष्य सांगितलं गेलेलं होतं. तर त्यांचे गुरु 1922मध्ये जेव्हा त्यांनी गुरु केले त्यावेळेस त्यांना सांगितलं आलं की तुम्ही इंग्लिश बोलता तर तुम्ही बाहेरच्या देशामध्ये या ग्रंथांचा अनुवाद करून कृष्ण भक्तीचा प्रचार प्रसार करा आणि जेव्हा तुमच्याकडे पर्याप्त धन येईल किंवा तुमच्याकडे जेव्हा पैसा येईल त्यावेळेस तुम्ही याचे पुस्तकं याच्या प्रती छापून ते पुस्तकांचा सुद्धा तुम्ही वितरित करा, म्हणजे कृष्ण वितरित करा, म्हणजे कृष्ण भावनामृत विश्व होण्यासाठी तुम्ही याचा प्रचार प्रसार करा असं सांगण्यात आलं प्रभुपादजींना. श्रील प्रभुपादजी हे अभय चरणारविंद डे या नावाने स्वतःची त्यांची ओळख होती आणि ते स्वतंत्र चळवळीमध्ये महात्मा गांधींबरोबर काम करत होते. आणि त्याचबरोबर त्यांच्या असं लक्षात आलं की हे संपूर्ण भारतातच नव्हे तर संपूर्ण विश्वामध्ये मी आता ह्या प्रचार प्रसार करायला हवा, फक्त देशाचंच कल्याण नाही तर पूर्ण जगाचं कल्याण झालं पाहिजे. आणि त्यासाठी त्यांनी 95व्या वर्षी त्यांनी संन्यास घेतला आणि त्या संन्यास घेतल्यानंतर त्यांनी आपल्या भक्तीचा प्रचार प्रसार करण्यासाठी त्यांनी स्वतःचं आयुष्य समर्पित केलं. संसाराचा गृहत्याग करून त्यांनी त्यांच्या फॅमिलीला पण विचारलं की तुम्ही माझ्या सोबत कृष्ण भक्तीचा प्रचार करण्यासाठी सहभागी होणार आहात का? तर त्यावेळेस त्यांच्या फॅमिलीने चांगला सपोर्ट केला नाही आणि त्याच्यामुळे ते एकटेच त्याच्यासाठी बाहेर निघाले. आणि वयाच्या 70व्या वर्षी त्यांनी असा निर्णय घेतला की आपल्या गुरूंच्या आज्ञेनुसार त्यांनी परदेशामध्ये न्यूयॉर्क सिटीमध्ये किंवा अमेरिकेमध्ये त्यांनी एक जलवाहतूक जलदूत नावाची बोट ज्याच्यामध्ये त्यांनी 37 दिवसांचा प्रवास केला आणि त्या 37 दिवसाच्या प्रवासामध्ये सगळे नॉनव्हेज खात असतानाही त्यांनी स्वतःबरोबर जी सामग्री घेतली होती त्याच्यामध्ये त्यांनी उदरनिर्वाह केला. अटलांटिक समुद्रामध्ये इतकं वादळ वारं आणि ती जे जहाज होतं ते अगदी लटपटत होतं आणि त्या लटपटणाऱ्या जहाजामध्ये ते खंबीरपणे स्वतःला त्यांनी ठेवलं आणि जणू काही श्रीकृष्ण भगवान त्यांची बोट तारत होते असं त्यांना भास झाला. आणि त्यावेळेस ते न्यूयॉर्क सिटीमध्ये जाण्यासाठी निघाले होते आणि त्यांच्याबरोबर फक्त थोडेसे ग्रंथ आणि थोडेसेच पैसे होते जे त्यांना अगदी काहीच दिवस पुरणार होते. बाकी त्यांच्याजवळ काही नव्हतं, फक्त कृष्ण भगवंतांचा आशीर्वाद होता, आपला गुरुचा आदेश होता आणि त्यांनी असं ठरवलं. आणि श्रील प्रभुपादजींची एक डायरी होती. एवढा अथक परिश्रम करून आणि एवढ्या मालवाहतूक बोटीमध्ये त्यांनी प्रवास करून सुद्धा ते डगमगले नाहीत. फक्त त्यांनी डायरीत लिहून ठेवलं की हे कृष्ण भगवान, हे भगवंता, तू माझ्यासोबत आहे आणि मला तू इकडे का पाठवतोय? आणि इकडं भौतिक सुखामध्ये रममाण झालेले लोक जे नशेमध्ये आहेत आणि त्यांना स्वतःलाही भक्तीचा गंध नाहीये, तर ते लोक मला का ऐकतील, माझं प्रवचन ते का ऐकतील आणि मी त्यांना कसं सुधरवू? पण तरी पण ठीक आहे भगवंता, तुम्ही जर मला पाठवलं आहे, तुम्ही जर मला कठपुतळी बनून जर मला ह्या बाहेरच्या देशामध्ये जर पाठवलंय तर मी यालाही तयार आहे. तुम्ही कठपुतळीसारखं मला कसंही नाचवा, मी नाचायला तयार आहे, असं अभयचरणारविंद श्री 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 भक्तिवेदांत स्वामी प्रभुपादजी यांनी भगवंतांबद्दल डायरीमध्ये लिहून ठेवलं. आणि त्या ज्या वेळेस ते 37 दिवसांच्या प्रवासानंतर माल वाहतुकीन जलदूत बोटीतून जहाजातून जेव्हा ते उतरले न्यूयॉर्क सिटीमध्ये, त्यावेळेस त्यांना हेही माहिती नव्हतं की उजवीकडे जायचं की डावीकडे जायचं, कारण तिथे त्यांच्यासाठी सर्व नवीन होतं, त्यांच्यासाठी कोणीच ओळखीचं नव्हतं. अशा परिस्थितीत सुद्धा ते डगमगले नाहीत आणि त्यांचा प्रवास त्यांनी चालू ठेवला. आणि तिथं गेल्यानंतर सुद्धा त्यांनी अशा लोकांबरोबर भक्तीचा प्रचार प्रसार केला की त्यांना भक्तीचा लवलेशही नव्हता, भक्तीचा गंधही नव्हता. आणि ते व्यभिचार, दुराचार, मांस भक्षण ह्या सगळ्या गोष्टींमध्ये ते व्यग्र झालेले लोक होते. हिप्पी लोकांच्या, हिप्पीज नावाची जी संस्कृती होती त्या हिप्पीज लोकांना प्रभूजींनी, प्रभू श्रील प्रभुपादजी यांनी हॅप्पी केलं, तर हिप्पीचे हॅप्पी केलं. असे आपले श्रील प्रभुपादजी हे जेव्हा न्यूयॉर्क सिटीमध्ये गेले आणि त्या भक्तांबरोबर ते जेव्हा कृष्ण भक्तीचा प्रचार प्रसार करू लागले, त्यांना शास्त्रशुद्ध नॉलेज दिलं गेलं. त्यांना ते न्यूयॉर्क सिटीमधून आल्यानंतर ते हिप्पीज लोकांमध्येच राहिले बऱ्याच दिवस. आणि त्यावेळेस त्यांना असं जाणवलं की हे पूर्ण व्यभिचार, दुराचार, जुगार, परस्त्री संघ आणि नशेमध्ये चूर असलेले हिप्पीज लोक, यांना शून्य नॉलेज होतं. बिलकुल कृष्ण भगवान म्हणजे काय, भक्ती म्हणजे काय ह्याचा त्यांना गंधही सुद्धा नव्हता. पण अशा लोकांना श्रील प्रभुपादजी यांनी पूर्ण शास्त्रशुद्ध त्यांना नॉलेज दिलं, त्यांना कृष्ण भक्तीत आणलं, त्यांना प्रचार म्हणजे त्यांना सगळं त्यांना कृष्ण भावनामृत बनवलं. तर असे श्रील प्रभुपादजी यांनी त्यांचं पूर्ण जीवन बदलून टाकलं आणि असेच त्यांचे काहीसे अनुयायी त्यांचे झालेले होते. आणि त्यांच्या अथक प्रयत्नानंतर त्या अनुयायांना घेऊन त्यांनी इस्कॉन ही संस्था स्थापन करण्यासाठी निवेदन दिलं. तर 13 जुलै 1966मध्ये त्यांनी इस्कॉनची स्थापना केली आणि वयाच्या 70व्या वर्षीसुद्धा ते डगमगले नाहीत आणि त्यांनी कृष्ण भक्तीचा प्रचार चालू ठेवला. एक वर्षाच्या अथक प्रयत्नानंतर त्यांनी इस्कॉनची स्थापना केली. अशी ही इस्कॉनची स्थापना ही इंडियातलेच आपलेच श्रील प्रभुपादजीची कोलकात्याला राहणारे यांनीच जाऊन तो कृष्ण भक्तीचा प्रचार प्रसार करण्यासाठी त्यांच्या गुरुच्या आदेशानुसार ते परदेशात गेले. अशी आपली ही इस्कॉन कृष्ण भावनामृत संघ, आंतरराष्ट्रीय कृष्ण भावनामृत संघ हा याची स्थापनेची ही स्टोरी. आणि त्याच्यानंतर बऱ्याच वेळा म्हणजे त्यांना जेव्हा ही इस्कॉन स्थापना करायची होती त्यावेळेस त्यांनी झाशीमध्ये सुद्धा खूप प्रयत्न केले होते. प्रभू शील प्रभुपादजी यांनी त्यांच्या वयाच्या 52व्या वर्षी जेव्हा संन्यास घेतला त्याच्यानंतर ते 10-12 वर्ष त्यांनी कृष्ण भक्तीचा प्रचार प्रसार, कीर्तन, प्रवचन खूप केले. त्याच्यानंतर त्यांनी झाशीमध्ये सुद्धा प्रयत्न केला होता की झाशीमध्ये लॉग ऑफ the devotees अशी संस्थेचं स्थापना ते करणार होते. तर तेव्हासुद्धा तिथल्या काही लोकांनी, आपल्याच लोकांनी त्यांना बिलकुल भाव दिला नाही, त्यांना काही समर्थन केलं नाही आणि खूप विरोध केला. त्याच्यामुळं त्यांची ही संस्था इस्कॉन ही परदेशात स्थापना झाली. जर ती त्यांना जर चांगला प्रतिसाद मिळाला असता तर ती झाशीमध्ये स्थापना होऊन तीच परदेशामध्ये गेली असती. पण परदेशातील लोकांना प्रेमाचं नाव म्हणजे ओळखीचं नाव आणि आपली ती संस्था आहे असं जाणीव होण्यासाठी प्रभुपादजी त्यांनी इस्कॉन असं त्याचं नाव ठेवलं. म्हणजे शॉर्ट फॉर्म EI म्हणजे इंटरनॅशनल, K म्हणजे Krishna society, International Society of Krishna Consciousness असं प्रेमा त्यांना जवळ येण्यासाठी असं इस्कॉन असं इंग्लिशमधून त्यांनी नाव ठेवलं. अशी ही इस्कॉनच्या स्थापनेची सुंदर अशी स्टोरी श्रील प्रभुपादजी यांची तुम्ही ऐकली असेल. त्यांचे भरपूर ग्रंथ असतात जे तुम्ही वाचू शकता. श्रील प्रभुपादजी हे जे पुस्तक आहे याच्यामध्ये तुम्ही सगळा त्यांचा जीवन खडतर प्रवास हे आपल्या पूर्ण भारताचे आध्यात्मिक राजदूत यांनी कृष्ण भावनामृत संघ हा जगातल्या कानाकोपऱ्यापर्यंत पसरवला. आज पाकिस्तान असेल, चीन असेल, बांगलादेश असेल किंवा कोणताही देश असेल, जगातील जेवढेही देश आहेत, 150 देश असतील, त्या देशांमध्ये कृष्ण भक्तीचा प्रचार प्रसार करून 108 मंदिरं हे भारतात आहे. इवन पूर्ण विश्वभरामध्ये आज 750 प्लस मंदिरं आज इस्कॉनचे झालेले आहेत आणि छोट्या छोट्या जे सेंटर आहेत ते सुद्धा हजारोच्या वर झालेले आहेत आणि खूप आपले लोक हे अनुयायी हे कृष्ण भावनामृत संघात जोडलेले आहेत. तर असं काही नाही की ही बाहेरच्या देशातली संस्था आहे आणि आपला पैसा हा बाहेरच्या देशात घेऊन जातो, असं बिलकुल नाही. इंटरनॅशनल कृष्णा कॉन्शियसनेस इस्कॉन हे आज तळागाळातील गरीब लोकांसाठी सुद्धा काम करतं. त्यांनी भक्तीचा प्रचार प्रसाराबरोबरच अन्नदान म्हणजे प्रसाद म्हणतो त्याला आपण, महाप्रसाद हा सुद्धा आपल्या अनुयायांसाठी, आपल्या भक्तांसाठी कीर्तन प्रवचन झाल्यानंतर ठेवलेला आहे. आणि आज बरेच काही शाळेची जी मुलं आहेत, आज गव्हर्नमेंटसुद्धा त्यांना मदत करते की आज बऱ्याच नियमांचे पालन करून म्हणजे जुगार, व्यभिचार, परस्त्री संघ, मांसाहार हे सगळे रूल प्रत्येक इस्कॉनचा भक्त फॉलोअप करतो. गळ्यामध्ये तुळशी माळा धारण करतो, त्याच्यानंतर तिलक धारण करतो, त्याच्यानंतर ही जी आहे ही माला, ही कंठी, ही माला पण त्यांच्या प्रत्येक भक्ताकडे असते. आपल्या कृष्ण भावनेला जोडल्यानंतर, इस्कॉन संस्थेला जोडल्यानंतर अशी एक माळा दिली जाते. या माळामध्ये 108 मणी आहेत आणि 108 मणी इंटू 16 माळा रोज आपण जपायच्या असतात. आणि 16 माळामध्ये एकच मंत्र असतो जो कलियुगापासून आपलं संरक्षण करणार आहे. कलियुग महामंत्र याला म्हटलं जातं. तर कलियुग महामंत्र असा आहे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे. तर असा कलियुग महामंत्र आपण म्हणणार आहे. आणि असेच बरेच लोकांचे सुखमय जीवन होण्यासाठी, त्यांच्या जीवनात परिवर्तन घडण्यासाठी कृष्ण भावनामृत संघ सदा सज्ज असतो, सदा कृष्णाचा गजर होत असतो. छोट्या छोट्या आम्ही त्या संस्थेला जोडलेलो आहोत. अशी ही इस्कॉनची कथा आहे आणि ह्या इस्कॉनला मी जोडलेली गेले आहे, तर मलाही खूप छान वाटतं. कदाचित मला असं वाटतं की मी खूप उशिरा या संस्थेशी जोडलेली गेलेली आहे. तर आपल्याला ह्या जन्मात भौतिक सुखांपासून खूप प्रभावित न होता, खूप मोहित न होता आपण आपल्या पुढच्या जन्मासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे की आपला पुढचा जन्मही सुकर झालेला पाहिजे. 84 लक्ष योनीपैकी आपल्याला मानव देह हा खूप कमी मिळतो आणि मिळाल्यानंतर आपण या नरदेहाचं काहीतरी चीज केलं पाहिजे. त्याच्यामुळे आपण कृष्ण भावनामृत संघाशी जोडा आणि स्वतःचं जीवन सफल करून घ्या. आणि आजच तुम्ही जर जिथून ऐकत असाल व्हिडिओ, त्याच्या कुठे नियर अबाउट जर तुम्हाला इस्कॉनची संस्था, इस्कॉनचा छोटासा सेंटर तर त्याच्याशी जर तुमच्याजवळ असेल तर तुम्ही ते सर्च करून तुम्ही त्या संस्थेशी जोडू शकता आणि हरे कृष्ण महामंत्राचा तुम्ही जप करू शकतात आणि कृष्ण भावनामृत संघाला जोडू शकतात. तर असं हा कृष्ण भावनामृत संघ आमच्या जीवनात उतरला आणि आमचं जीवन खूप धन्य झालं. आणि इथे असं बिलकुल नाही कोणी या कोणी जा असं नाही आहे. नियमांचं पालन केल्याशिवाय इथं कंठी माळासुद्धा धारण केली जात नाही. अजूनही मी कंठी घातलेली नाही, एक फक्त तुळशी माळ आहे. जेव्हा मी सगळ्या नियमांचं पालन करून जेव्हा 16 माळा मी कंटिन्यू करेल, कांदा लसूण सोडेल, त्याच वेळेस मला कंठी घातली जाईल, मी गुरु करेल. आणि हा कृष्ण भावनामृत संघ गौडीय परंपरेला आपण जोडणार आहोत, ब्रह्ममध्य संस्थेला आपण जोडणार आहोत. आणि कृष्ण भावनामृत संघ म्हणजे 550 वर्षापूर्वी चैतन्य महाप्रभूंचा जो भक्तीचा प्रचार प्रसार करण्यासाठी आपल्या धर्तीवर ते अवतरलेले आहेत. आणि कृष्ण भगवानांशी जोडलेले चैतन्य महाप्रभू आणि चैतन्य महाप्रभूंशी जोडलेली ही गौडीय परंपरा आणि त्यांच्याशी आपण जोडले जाऊ आणि कृष्ण भक्तीच्या भक्तीमध्ये लीन होऊन जाऊ. तर चला, हरे कृष्णा सगळ्यांना. तुम्हाला नक्कीच समजलं असेल तर बिलकुल परदेशातला पैसा ही संस्था आपल्याजवळ ठेवत नाही, बलकी जेवढेही 750 प्लस मंदिर आहे तर एकमेकांच्या मंदिराला हा पैसा पुरवत असतं आणि उलटा बाहेरच्या देशातला सगळा पैसा आपल्या देशात येत असतो. तर अशी संकल्पना, थॉट्स काढून टाका. ब्रेन वॉश करतं, तरुण पिढीला म्हणजे संन्यास घ्यायला लावतं, वाट लावतं, असं बिलकुल नाही आहे. उलट काही नोकरी अडचणी काही आलेल्या असतील, काही मुलं व्यभिचारी व्यसनाधीन झालेले असतील, तर अशा तरुणांसाठी मार्गदर्शनसुद्धा केलं जातं. तर असा हा कृष्ण भावनामृत संघ ज्याच्याशी मी जोडले आहे, तर फार फार धन्यवाद. भगवंताची कृपा आहे की मी जोडलेले आहे. तर असं हे माझ्यासोबत जोडल्यानंतर अजून पुढे काय झालं, बरे वाईट काय झालं, हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. तोपर्यंत धन्यवाद. हरे कृष्णा, हरे बोल.